नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर गाईज, मी आलोय वावरामध्ये गोंड्याला खत सोडायला. ही आहे बादली आणि हे आहे आमचे पनू शेठ. तर तो पुढं आलता, मी जरा मागं राहिलो होतो. तर आता इथं पाणी चालू केलंय आणि ते ड्रम वगैरे आणून ठेवलं एकदम. आता हे खत त्याच्यात टाकायचं का? हा, इथं ड्रम भरत लावले, आता ड्रम भरेपर्यंत जरा थांबायला ना. नाना काय म्हणताय? काय नाही, आलोय जरा. हा, खत सोडायला आलोय. काय म्हणताय? गोंडा नाही, मिरची आहे, शिमला मिरची आहे ना का? मी गोंडा बोललोय. गोंडा नाहीये, शिमला मिरची. शिमला मिरची, शिमला मिरची दिसते का हो? तर बघा हे ना, हे दिसतंय का असं इथं वरती पानं अशी जरा आकसल्यासारखी, हे पावसाचे परिणाम झाले ते बघा. नाही बघा इथं वरचं ही जी पानं दिसते ती पावसामुळं हे झाली पानं बघा. हे जे वरचं दिसतंय ना, हे पावसामुळे झालेत. काय करणार, हे शेतकऱ्याची परिस्थिती आहे खरी. हे बघा इथं शिमला मिरची दिसते का? हो शिमला मिरची, शिमला मिरची. हा बघा इथं मोठी अशी शिमला मिरची. हे बघा हे पावसामुळे झाले अशी झाडं. अशी सॅड रियालिटी आहे. म्हणजे की शेतकऱ्यांनी किती जरी मेहनत करून जरी पैसे कमवायचा प्रयत्न केला तर कधी बाजार भाव नाही भेटणार, कधी काय भेटणार नाही. ठीक आहे, आता काय जे आहे ते आहे, ठीक आहे, काय बोलू शकत नाही आपण याच्यात, पण करत राहायचं, सोडायचं नाही. तर मंडळी मी आलोय वावरात आणि काल खतबीत सोडून आल्यानंतर घरी गेलतो आणि आम्ही पिक्चर बघायला गेलो होतो, हाऊसफुल 5 आला होता ते. आणि काल आमच्या इकडे गावात म्हणजे वावरामध्ये इकडं आंबे काढत होतो ना काल आपण, हे बघा इकडं, तर तिकडून आंबे वगैरे काढले नाही, ते झालं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इकडं वाघ आला होता. बघा झाडं, बघा झाडं. अरे पाऊस यायला लागला अचानक यार, पावसाची काय नाटकेत काय माहिती समजत नाही. ही झाडं बघा दिसतंय का तुम्हाला, तुटलेत बघा. हे बघा इथं कसं केलंय. हो हो पाऊस आलाय. हे बघा कसं केलंय. आणि पाय बघा, पाय दिसतायत का पाय? झाडं बघा कशी गेलेत. इथं पण बघा सगळे नुकसान केले. त्याला इथं बोलतात असं की ससा भेटला होता, त्यामुळं तो इथं आला होता. बघा इथली एवढी झाडं अशी त्यांनी तोडून टाकलेत. तो पाय दिसतायत त्याचे बघा.
तर एवढी झाडं तोडली त्यांनी. किती घराच्या जवळ आला होता म्हणजे वाघ. असं इकडून आला आणि इकडून इथं गेला होता. इथं त्याला ससा भेटला. त्या सस्याला पकडण्यासाठी तो गेला होता आणि त्याची इथं चालू होती, त्याला घेऊन हे चाललं होतं. काल संध्याकाळी आम्ही आलो होतो इथं, पण आम्हाला तर काय दिसला नाही. मग काय माहिती थांबला असेल कुठं. किती डेंजर आहे ना. हो, इथं पण हे केलंय. हे बघा, हे झाडांचे नुकसान वगैरे केले. वाघ, वाघ नाही, बिबट्या, बिबट्या बोलतात, बिबट्या. कुठं आहे हो काकी त्याचं? कुठं दिसतंय ते सस्याचे हे? कुठे सस्याचं? इथं बघा, टोमॅटोची बाग करायचं काम चालू आहे. आता झाडं जरा अशी खाली पडत चालली ना, मग आता तारा वगैरे लावून तारा खेचून मग ते बांधायचं आहे. हा, इकडं मी चालू आहे, इकडं तर झाले वरचं, खालचं काम चालू आहे. तर म्हणजे आपण लावलंय टोमॅटो. हा बघा टोमॅटो दाखवतो तुम्हाला. पाऊस पण यायला लागला आता. बघा छोटे छोटे टोमॅटो आहेत, दिसतात का? बघायला 4-5 टोमॅटो आहेत. आता ते झाड जरा हे झाले ना असं, मग त्याला असं रशीनी ही तार आहे, या तारेला बांधायचं आहे. पाऊस येते बघा, आवाज येते बघा कागदावरती पाऊस पडतोय. आता आला तर भिजायला लागणार आहे आणि ऊन बी पडलंय. काय बोलतात मग, तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा, उन्हात पाऊस पडतोय तर काय बोलतात मराठीमध्ये. धरा. हे बघा, 1 2 3 आणि इकडं पाठीमध्ये दोघं उभे आहेत. पावसात भिजलोय सगळा, पाऊस बी येतोय, ऊन बी पडतंय. आणि हे बघा ते लोक आहेत खालच्या आवारामध्ये, या नारळाच्या खाली. आणि ह्या आवारामध्ये बघा झाले तारा ओढून, बघा टाईट लागते का नाही. आणि अशा कैची याला बोलतात, अशी क्रॉसमध्ये म्हणून याला कैची बोलतात. आणि ह्याच्यावरती आता ते मध्ये ठेवले ह्याच्यावरती, म्हणजे जेणेकरून जेव्हा हे झाड बांधतील सुतळीने असं ह्याला, तर जास्त लोड येणार नाही. मग ह्याच्यावरती ह्याच्यामध्ये अंतर ठेवलं असं केलंय. आणि ह्या वरच्या वरातलं झालं आणि खालच्या वरातलं आता बाकी आहे थोडा. तर ते झालं तर 2 दिवसामध्ये थोडे अजून झाडं वाढली ना तर मग बांधून टाकायचं, म्हणजे तामटं तोडायला वगैरे मधनं चालायला वगैरे जागा होते आणि झाडाचं खोड बी मोडत नाही. तर बघा मधनं जायला जायला वगैरे जागा नाही आहे. जेव्हा बांधतीन झाडं वगैरे तेव्हा मधनं चालायला वगैरे जागा होईल. तर मंडळी तुम्ही बघताय इथे बांबू पडले, याच्यातले चांगले बांबू इथं साईडला काढतोय आणि खराब बांबू तिकडे काढतोय. ते शेकोटी वगैरे करायला कामाला येते आणि चांगले बांबू काढून ठेवते, आपल्याला परत बाग करायला लागतं. टाइम लॅम्प लावतो.
तर म्हणजे आपलं काम कंप्लीट झालं. तर हे बघा, सगळं इथलं सगळे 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 लाकडं एकदम साफसफाई करून एकदम इथं व्यवस्थित लावून ठेवलेत. हे बघा, इथं लावून ठेवले, तिथं बी होते ते सगळे काढले, इथले तिकडचे सगळे काढले आणि इथं लावून ठेवलेत. आणि हा एक बंडल, हा एक बंडल आणि हा एक बंडल आपण बांधून ठेवला आहे, जो खराब लाकडांचा आहे. तो कधीतरी आपल्याला म्हणजे काय पेटवायचं वगैरे असेल तर तेव्हा कामाला येईल. आता जातो घरी, तर माझं काम झालंय. आई बघा, हे दोन जण माणसं काम करतायत. काय करताय का? होय, काय करताय? चोरी करताय काय त्यांची? हा, व्हिडिओ मध्ये आले तुम्ही आता. ए, काय नाही होत. चलो गाईज, अब मैं जा रहा हूँ घर पे. तर मंडळी बघा, हे काय हो, फ्लावर. आणि इथं आहे मिरची. आणि हे काय?
हे बघ इथं टीव्ही ते.
हे काय?
तांदूळशाची भाजी.
तांदूळशाची भाजी. आणि इकडं आहे आपली शिमला मिरची, काकडी आणि ही सोफी आपली. तर मुंबईला जाताना इकडं सगळी तयारी, अख्खं गाव जमा केलंय माझ्या पप्पांनी. आणि फुलं पण आता आम्ही आणायला गेलतो, पण मी तिकडे व्हिडिओ नाही काढलाय. हे बघा, इकडं बी बघा काय काय घेतलंय. चार प्रकारच्या मिरच्या आहेत, चार. हे बघा, एक हा, ही आणि एक एक, ही दोन, ही तीन, ह्याच्यावरची ही आणि ह्याच्यावरची ही, आणि ह्याच्यापेक्षा जाडी आहे ती ह्याच्या खाली आहे.
तीन, याच्या खाली एक आहे, चार.
आणि हे तर काय आळूची पानं आहे, ही लिंब, हे देठ.
आणि हे बघ हे भेंडी आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. असंच आपल्या व्हिडिओला प्रेम देत राहा. Bye bye.